हर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बडेलवरून निघाल्याच्या नंतर तराण्या म्हणून गाव लागतं आणि तराण्याच्या पुढे आल्याच्या नंतर आपल्याला एक छोटी नदी पार करावी लागते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परिक्रमावासी नदी पार करताना. नर्मदे हर भगवान. आता ही नदी पार करत आहेत आणि ही नदी पार केल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही इकडून सूर्यदेवाचं पण आगमन आहे आणि आता हे जयंती माताकडे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. हे बघा, अशा नद्या अनेक नद्या भेटत असतात आणि या सगळ्या नद्या नर्मदा मैयालाच मिळतात. हे एक विशेष आहे. एवढंच नाही तर 999 नद्या मिळतात असं सांगितलेलं आहे. आणि सर्वात पहिली परिक्रमा ही मार्कंडे ऋषी यांनी केलेली आहे. तर नर्मदा मैयाचे स्नान केल्याच्या नंतर 1000 नद्यांचं स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. बघू शकता तुम्ही. नर्मदे हर. या असा प्रवास आहे, काहीतरी आगळा वेगळा आनंद येतो. नर्मदे हर. अनुभव खूपच गरजेचे आहे आणि जोपर्यंत हातामध्ये ताकद आहे तोपर्यंत साधना करणं खूप गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही चालत असताना अगदी काहीही कळत नाही, फक्त कमी पाणी बघून चालतात. ते बघा <laughs> बजरंग महाराज या ठिकाणी खोल पाण्यात गेल्याच्या नंतर हे बघा परिक्रमावासी या ठिकाणी चाललेलं आहे. आणि बारकाले मुलंसुद्धा सांगत असतात बघा या ठिकाणी इकडे बारकाले मुलं आहेत, हे बघा, बघा ते सांगत आहेत, बाबाजी इधर जाओ, इधर से जाओ, इधर से गहरा पानी है, बाबाजी इधर से कम पानी है, सब कुछ बताते रहते हैं. ही सगळी मैयाचीच इच्छा आहे. बघू शकता तुम्ही किती म्हणजे गवत आहे आणि याच्यातून चालावं लागत आहे. खरंच व्हिडिओ. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी लव अंकुश मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. जन्मस्थल आहे. बघू शकता या ठिकाणी सीतावन. सगळीकडे सुंदर असं नर्मदे हर.
नर्मदे हर.
बजरंगबली आहेत या ठिकाणी बघू शकता.
अगोदर या ठिकाणी खूप जंगल होतं, पण आत्ता श्रीराम प्रभूच्या कृपेने या ठिकाणी सर्व व्यवस्थित मंदिर वगैरे, भाविक भक्त राहतात या ठिकाणी. नर्मदे हर.
कैसा?
इधर का जो महत्व है, इधर पुराना.
सीता माता ने वनवास करा, यहीं पे करा.
अच्छा.
लव कुश का जन्म स्थल यही है.
अच्छा.
मंदिर में पूरे परिवार है, दोनों भाई है लव.
अच्छा.
उधर हनुमान जी है, सीता माता है, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, वाल्मीकि जी, पूरे परिवार है.
अच्छा, इधर पुराना जंगल था इधर?
वन था.
वन.
वन.
अच्छा, अभी इधर कितना पुराना मंदिर है ये बाबा जी?
जी तो वन में रुका था. ये तो कोई हस्तार में लिखा नहीं है अभी.
अच्छा.
अभी यहाँ कोई लिखा नहीं है.
अब इधर ही रहते?
हाँ, पुजारी हूँ मैं यहाँ.
अच्छा, नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही जयंती माता जंगलामध्ये प्रवेश करत आहोत. या असं जंगल आहे, तुम्ही बघू शकता, आणि हा असा रस्ता आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगण्यासाठी कोणी उपलब्ध नसतं, मग या ठिकाणी अशी पगदंडी पण दिसते, शॉर्टकट आहे काय, पण या ठिकाणी खांबाला बोर्ड लावलेला आहे. तसेच या ठिकाणी पण खांबा झाडाला बोर्ड लावलेला आहे आणि झेंडा पण बांधलेला आहे. झेंडा, चिंधी जे काय दिसल, ही सांकेतिक चिन्ह किंवा सांकेतिक खूण आहे की परिक्रमा मार्ग हा आहे. म्हणून जे कोणी परिक्रमावासी आहे त्यांनी या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा वाघाचा एरिया आहे असं सांगतात, पण शक्यतोपर्यंत अधूनमधून या रस्त्याने गाड्या वगैरे चालू असतात, त्यामुळं रस्त्यावरती वाघ वगैरे कोणी येत नाही. बघा, परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर. या रस्त्याने पाठीमागं पण आमचे देवेंद्र शास्त्री. नर्मदे हर भगवान.
नर्मदे हर, नर्मदे हर.
या ठिकाणी हा रस्ता आहे, एकदम सुंदर असा रस्ता आहे. रस्त्याची काही अडचण नाही, फक्त एखादा गुरुबंधू मित्र सोबत कुणीतरी असायला पाहिजे परिक्रमावासी, कारण जंगलाचा प्रवास एकट्याने करायचं म्हटलं मध्यंतरी पाण्याची वगैरे व्यवस्था नसते, म्हणून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नर्मदे हर. जयंती माता मंदिराकडे जात असताना हे असे 3-4 झरणे लागत असतात. नर्मदे हर. हे बघा, हा रस्ता आहे आणि ह्या असे 3-4 वेळा पाणी नद्या लागतात. तर नेमकं एकच नदी फिरून फिरून आली का वेगवेगळ्या नद्या आहेत काही माहीत नाही आम्हाला, पण अक्षरशः असं पाण्यातून जावं लागतं आहे. बघू शकता तुम्ही. नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी जयंती माताकडे जात असताना बघू शकता तुम्ही या ठिकाणी फुलाचं कसं नियोजन केलेलं आहे ते. रस्ता पण बघा, अगदी मनमोहक असं दृश्य आहे. नयनरम्य वातावरण, नदी वाहती, नदीवरून पूल आहेत. परिक्रमावासियांना त्रास होऊ नये किंवा नर्मदे हर पाण्यातून चालायचं काम पडू नये म्हणून या ठिकाणी ही नदी आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम पहाडातून वाहती नदी, खळखळाट असं नदीचं पात्र आहे, मोठं पात्र आहे, खळखळाट असं पाणी वाहत आहे. नर्मदे हर. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत जयंती माता मंदिर व आश्रमामध्ये. बघा या ठिकाणी सुद्धा एक झेंडा लावलेला आहे आणि सांकेतिक खूण आहे ती की इथून वरती येणारा रस्ता हा मंदिराकडे येतो. बघू शकता परिक्रमावासी. नर्मदे हर. आता आम्ही जयंती माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ता वाजलेले आहेत 3:45. तर 3:45च्या नंतर पुढचा जो आश्रम आहे पामाखेडी तो 17 किलोमीटर आहे, त्यामुळे इथून जाणं शक्य नाही. मध्यंतरी जंगलाचा परिसर आहे म्हणून या ठिकाणी ते बाबाजी पुढे जाऊ देत नाही, इथेच थांबावं लागतं, मुक्काम करावं लागतं. बघू शकता तुम्ही. नर्मदे हर. नर्मदे हर.
अंदर से सीधे आपके चले जाएंगे.
नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी हवन कुंड आहेत बघा, हवन मंडप. बघू शकता तुम्ही विकट तोरण. आणि या ठिकाणी जयंती माता मंदिर आहे.
जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी. बघा, मंदिर आहे. या ठिकाणी काहीतरी वेगळीच परंपरा आहेत. बघा, हे कसं बांधलेलं आहे, आपल्याला तर काही माहीत नाही. तर हवनकुंड आहे, गणपती बाप्पाचं हे आहेत. वरती पण बघू शकता, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी पद्धती असतात. या ठिकाणी झेंडे वगैरे अर्पण केलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बजरंगबली आहे. सुंदर असं मंदिर आहे इकडे पण बघू शकता तुम्ही. नर्मदे हर.